नमस्कार मंडळी, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी जाल जात आहे आत्याकडे, कारण मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे चाललं आहे. तर मंडळी, आम्ही आता आता आत्याकडे आलो आहे. हे बघा,
आओ आओ पथाडी.
ह्या काय गप्पा टप्पा मारतायत दोघे जणी. काय हो, बरे आहेत ना?
मजेत.
मम्मी आता उठून गेली.
काय चाललंय? ती बघा आत्या आली.
हाय.
तर आज मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार. तर फायनली आता दर्शन झालेलं आहे.
ते मोबाईल मध्ये घुसले आहे.
हे बघा, आम्ही त्यांच्याकडे पाहुणे आलो ना, हे बिझी आहेत,
पप्पा ब्लॉग बनवतोय.
सिरियल बघतात ते बघा. तर मंडळी, मी आता आत्याकडे आलेलो आहे आणि बघूया आत्याने काय आज माझ्यासाठी स्पेशल काय बनवलंय ते. काय बनवलं आहे स्पेशल?
गुलाबजामुन,
फक्त
सोळे, पुरी, दाल, भात.
कोणी बनवला पुऱ्या?
मी बनवल्या.
आणि ही काय बोलते मी बनवल्या?
ए मी बनवले, चल.
आणि ही बोलते मी बनवल्या.
मी नाही काय केला.
<laughs> तू जेवण केलास?
नाही बाबा, मी कामावरती होती, माझ्या पोरीनेच केलं जेवण.
हा, आणि तू काय काय केलंस?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याचा गोलदाना. हे बघा गुलाबजामुन हे हे रूपाने बनवलेत.
मी बनवलेत मी.
आणि तू काय वाटाण्याचा गोलदाना.
वाटाण्याची भाजी.
मी इथे काढून ठेवा, कापून टाकणार ना.
आरती होते ना रुपा. तुला आरती करा. साधू संतांचा विघ्नाची वरुणी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वरचंदुराची कंठी लक्ष्मी नारायण मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे सर्वाभरण कंठी मुकुट मुक्ता फळा. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर मंडना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास वरदायतना वक्रतुंडाराय जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय प्रसन्न होऊनी आता वरदे माते श्रीलक्ष्मी माते.
श्री विष्णुकांते तव विश्वभरी सत्ता तिरचर दौलत देसी तिरचर
तव विश्वता प्रिय दौलत देसी स्थिरचर दौलत देसी लक्ष्मी करिता श्रीलक्ष्मी माते.
लक्ष्मी व्रत करिता श्री लक्ष्मी जननी तुझ
तुझ ऐसिया नाही त्रिभुवनी सुरवर वंदिती मस्तक सुरवर वंदिती मस्तक ठेवूनी तव चरणी श्रीलक्ष्मी माते.
कृपा प्रसादे तुझी
लाभे सुख शांती, चिंता क्लेश जाती, चिंता क्लेश ही जाती.
नुरते आपत्ती
श्रीलक्ष्मी माते.
वैभव ऐश्वर्याचे
आणि अपार द्रव्याचे
देशी दान दयाळे, देशी दान दयाळे सदैव सौख्याचे
श्रीलक्ष्मी माते.
यास्तव मिलिंद माधव
आरती ओवाळी, प्रेमे भक्ती भावे, प्रेमे भक्ती भावे लोटांगणा घाली श्रीलक्ष्मी माते. चला मंडळी, आता आमची जेवणाची तयारी चालू आहे.
जेवायला या.
देवाचा नैवेद्य बघा.
चला.
आणि तिकडे गुलाबजामुन ठेवलेले आहे.
श्रीखंड दाखव.
त्याला भाजी देस केला.
मी घेतो हातात.
याच्यात काय?
ठेवू इथे मी.
डाळ आहे.
हम्म.
याच्यात काय म्हणजे?
राहू दे ना.
चावल आहे.
आई, अय राहू दे ना.
आता खा. हे बघा छोले.
झाकण ठेव.
थोडंसं द्या ते.
तो उपास सोडतेस ना? तो वांदा येईल का ना?
चला. दिवसभरात आता उपवास सोडूया आपण.
दिवसभर ओपन होतं.
पुढं मी इकडं पुढं घेतो, वांदा येईल.
हा हा ओपन होता दिवसभर.
हे माझा पण उपवास होता.
मला नको, मला रस्सा.
<laughs>
बस.
तर जेवायला या मंडळी.
ए धर.
स्पेशल आज छोलेपुरी आहे.
नंतर भेटणार नाही धर.
हे बघा.
एक मिनिट.
छोलेपुरी, श्रीखंड आहे.
तुला घे उपवास सोडायचा का?
हम्म, तिकडे गुलाबजामुन आहेत, ते झाकून ठेवलेले आहेत.
तांदळाच्या भाकरी आहेत.
हां, आणि गरम गरम तांदळाची भाकरी.
काय नाही ते.
सोडू.
हे बघा, उपवास सोडते. चला तर मंडळी, मी तर चाललो आहे विरारला.
मम्मी, ते आपले असे बाहेर तरी काय.
चला, बाय बाय.